अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने सोलापूरमध्ये बालकलावंतांचा महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबईची घटक संस्था बालरंगभूमी परिषद मुंबई यांच्या वतीने 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील लोककलांवर आधारित जल्लोष लोककलेचा हा बालकलावंतांचा महोत्सव संपन्न होणार आहे, अशी माहिती बालरंगभूमी परिषद सोलापूर जिल्हा शाखेच्या अध्यक्षा सीमा श्रीगोंदेकर यलगुलवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन शनिवारी 31 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता बालरंगभूमी परिषद मध्यवर्तीच्या अध्यक्ष आणि सिने अभिनेत्री नीलम शिर्के यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाचा आस्वाद सोलापुरातील नाट्य रसिकांनी घ्यावा असे आवाहन सीमा यलगुलवार यांनी केले आहे.
बालरंगभूमी परिषद सोलापूर जिल्हा शाखेचे अध्यक्ष. सोलापुरात जवळपास महिना झाला आपण लोककलेचा प्रसार आणि प्रचार करतो आहोत आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातील आणि सोलापूर शहरातील शाळांचा अतिशय छान प्रतिसाद आहे आपल्याला. विद्यार्थ्यांच्या आपण एकल गायन, एकल नृत्य, एकल वादन या स्पर्धा आपण 31 तारखेला घेत आहोत हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये आणि 1 सप्टेंबरला समूह गीत आणि समूह नृत्य या दोन्ही स्पर्धा होणार आहेत आणि त्या त्या स्पर्धांची बक्षिसं त्याच संध्याकाळी होणार आहेत. तर या 31 तारखेच्या कार्यक्रमाला मध्यवर्ती शाखेच्या बालरंगभूमी परिषद मध्यवर्ती शाखेच्या नीलमताई शिर्के सामंत मॅडम स्वतः येणार आहेत आणि मुलांना प्रोत्साहन देणार आहेत.
या पत्रकार परिषदेला अर्चना अडसूळ, श्रद्धा हुल्ले नवरू, सुनंदा शेंडगे, मिलिंद ठोंबरे, सुमित फुलमामडी, पद्माकर कुलकर्णी, किरण फडके आदी उपस्थित होते.